काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना त्वरित अटक करून त्यांची चौकशी करा अशी मागणी करीत नाशिक शहर महिला शहराध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले.
गांधी आगे बढ़ो, धिक्कार असो, धिक्कार असो. अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.
नाशिक शहर महिला काँग्रेसचा, नाशिक शहर महिला काँग्रेसचा.
महिला काँग्रेसचा आवाज द्या, महिला काँग्रेसचा आवाज द्या ना.
महिला काँग्रेसचा.
आवाज आहे महिला
महिला काँग्रेसचा.
अखिल भारतीय महिला काँग्रेसचा.
यावेळी आकाश छाजेड, मीराताई साबळे, विजय पाटील, मुन्ना ठाकूर यांच्यासह असंख्य महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सचिन गायकवाड, मी नाशिककर न्यूज, नाशिक.